तर महत्त्वाची बातमी आपण बघतोय, राष्ट्रवादी चिन्ह आणि पक्ष अजित पवार गटाला मिळालेला आहे आणि पवार गटाला अजित पवार गटाला हे चिन्ह आणि पक्ष देण्याचा निर्णय म्हणजे लोकशाहीची हत्या असल्याची प्रतिक्रिया शरद पवार गटाच्या अनिल देशमुखांनी दिली आहे. निवडणूक आयोगाचा निर्णय ही लोकशाहीची हत्या असल्याचं देखील यावेळेस अनिल देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
वरच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने असा जो निर्णय दिला हे एका अर्थानं लोकशाहीची हत्या आहे. कालच सुप्रीम कोर्टाने चंदीगड महापौराची निवडणुकीच्या बाबतीत जी घटना घडली त्याच्या बाबतीत कालच सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की आम्ही उघड्या डोळ्यांनी लोकशाहीची हत्या होत असताना पाहू शकत नाही. हा कालचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे चंदीगडच्या बाबतीत. आणि आज महाराष्ट्रामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बाबतीत त्याच पद्धतीचं घडलं हे अतिशय दुर्दैवी आहे.
हे आम्ही मान्यच करतो की आमची एकदम मजबूत बाजू होती आणि आहे. निवडणूक आयोग समोर कोणाचं चालतं? हा निर्णय अपेक्षितच होता. फक्त वाईट याचं वाटतं की जे बाळ त्यांनी जन्माला घातलं, जे बाळ संस्कार केलं, जे बाळ महाराष्ट्रभर पोचवलं, त्याचा विस्तार केला, त्या झाडाच्या फळांचा फायदा ज्यांनी घेतला त्यांनी शरद पवारांचे राजकीयदृष्ट्या गळा दाबण्याचा प्रयत्न केला. मला वाईट याचं वाटतं की त्यांचे हात थरथरले कसे.